मम्मी.
काय?
मला लस्सी बनव प्लीज.
लस्सी बनवायची?
हं.
आत्ता? ओके, बनवते. तर चला मैत्रिणींनो, आज माझ्या मुलीची फरमाईश होती की मम्मी, मम्मा लस्सी बनव. तर हे बघा मैत्रिणींनो, तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असा थंडगार पदार्थ प्यायलाच हवा आणि आपल्याला म्हणजे शरीरासाठी देखील तो चांगला असतो आणि थंडगार काही पिल्याचे उन्हाळ्यामध्ये आनंद देखील वेगळाच मिळतो. तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे, ते म्हणजे ड्रायफ्रुट्स असे जाडसर बारीक करून घेतले, एक वाटी इतकं दही घेतलेलं आहे आणि एक वाटी इतकी साखर बारीक करून घेतली आणि वेलची पावडर घेतली. तर हे सर्व साहित्य यासाठी आपल्याला लागणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम 4 ते 5 दिवस दही सुरुवातीला असं लावायचं आहे आणि छान असं घट्टसर रोज त्यामध्ये थोडं थोडं दूध टाकत चालायचं, म्हणजे मस्त असं 4 ते 5 दिवसात छान दही बनतं. आणि आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी इतकंच दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकून ते बारीक करून घ्यायचं. तर पूर्ण जे मी एक वाटी दही घेतलेलं होतं ते पूर्ण नाही घेता अर्धी वाटी इतकंच दही बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी दाणेदार आणि घट्टसर लस्सी बनेल. यासाठी पूर्ण बारीक न करता अर्धी वाटी दाणेदार दही तसंच ठेवायचं आणि अर्धी वाटी इतकंच बारीक करायचं, म्हणजे अगदी घट्टसर अशी लस्सी बनणार आहे. यात पाण्याचा देखील थोडासुद्धा वापर न करता अगदी छान अशी परफेक्ट लस्सी बनणार आहे या पद्धतीने बनवली तर. आणि अगदी एक थोडीशी आम्हाला गोड हवी असते, त्यामुळे पुन्हा 1 ते 2 चमचे इतकी साखर टाकून घेतली आणि त्यानंतर वेलची पावडर टाकून घेतली. आता हे छान असं हलवून घ्यायचं आहे, अगदी 10 ते 15 मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित असं त्यामध्ये जी साखर वगैरे आहे ते सर्व काही मिक्स होईल. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण कुठलाही पदार्थ हा मिठाशिवाय अपूर्णच असतो, त्यामुळे मिठाचा तर प्रत्येक पदार्थामध्ये वापर केलाच हवा आणि त्याने चव पण खूप छान लागते. तर आता मस्त आपल्या इथे अगदी 10 मिनिटांमध्ये छान अशी घट्टसर आणि दाणेदार लस्सी तयार झालेली आहे. तर एक वाटी दह्यापासनं 3 ते 4 ग्लास सहज तयार होतात. तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार इथे दह्याचा जास्त वापर करून आणि जास्त देखील रेसिपी बनवू शकता आणि आवडीनुसार साखर देखील कमी जास्त टाकू शकता. त्यानंतर आता इथे मस्त जाडसर असे ड्रायफ्रुट्स टाकून घेतले. तर असे जाडसर ड्रायफ्रुट्स टाकल्यामुळे जेव्हा आपण लस्सी पितो त्यावेळेस दाताखाली असे मस्त ते जाडसर ड्रायफ्रुट्स असल्यामुळे खायला देखील खूप छान लागतात. तर तुम्ही देखील या पद्धतीने लस्सी बनवून बघा, अगदी छान आणि परफेक्ट लस्सी तयार होते. आणि आता त्यानंतर अर्धा तासासाठी मी फ्रीजरमध्ये ठेवली होती आणि आता अर्धा तास झाल्यानंतर बघा अगदी घट्टसर आणि छान अगदी बाहेर मिळते त्यापेक्षाही मस्त घट्टसर लस्सी घरी तयार झालेली आहे. तर गरमीच्या दिवसामध्ये असा पदार्थ नेहमी शरीरामध्ये जायलाच हवा. तर बाहेरून आपण काय रोज रोज तो मागू शकत नाही, त्यापेक्षा घरी जर या पद्धतीने लस्सी बनवली तर शरीराला थंडावा देखील मिळेल आणि सगळेजण आवडीने पितील.
तर मग वाट कसली बघताय? तुम्ही देखील अशा पद्धतीची लस्सी घरी बनवा आणि आपल्या चॅनलवर सर्व नवनवीन व्हिडिओ असतात, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you सर्वांना.